देशातल्या निवडणुका या EVM मशीनवर घ्याव्या की बॅलेट पेपरवर, यावर देशभरात दोन भिन्न मतप्रवाह आहेत. सध्या हा विषय सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला आहे. या सगळ्या विवादात निकाल कोणताही लागला तरी एक गोष्ट मात्र कायम असणार आहे, ती म्हणजे मतदान करताना मतदान केंद्रावर आपल्या बोटावर लावली जाणारी शाई. या शाईला ठोस असा कोणताच पर्याय सध्या तरी उपलब्ध नाहीये. ही शाई का लावली जाते हे तर तुम्हाला माहीतच असेल, मात्र ही शाई कुठे बनते, तिचा इतिहास काय, तिला पुसून टाकणं अवघड का असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरसाट Spectrum Academy या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. तुम्ही देखील मतदान केलेच असणार किंवा तुमच्या मतदानाची वाट पाहत असणार. मतदान केल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडून तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावली जाते. अनेक मतदार या शाईचा बोटावरचा डाग अभिमानाने सगळ्यांना दाखवतात. कित्येक न्यूज चॅनल्स त्या दिवशी मतदारांकडून असा एक सेल्फी मागून प्रेक्षकांना दाखवतात. मतदार बोटावरचा हा शाईचा डाग आपल्या सोशल मीडियामध्ये शेअर करतो. कित्येक व्यावसायिक आपल्या ग्राहकांसाठी मतदान केल्याचा शाईचा बोट दाखवा आणि सवलत मिळवा अशा योजना जाहीर करतात. इथपर्यंत या शाईचे महत्त्व या दिवशी वाढते. निवडणुकीत मतदान केल्यावर तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावली जाते. तुम्ही मतदान केलं आहे याचा पुरावा म्हणजे बोटावर लावलेली ही शाई. यामुळे एक व्यक्ती एकदाच मतदान करत आहे हे सुनिश्चित केलं जातं. म्हणजेच एक व्यक्ती दुसऱ्यांदा मत देऊ शकत नाही, कारण ही शाई अशी असते जिचा डाग लगेचच पुसता येत नाही. सुरुवातीला ही जांभळी असते आणि नंतर काळी पडते. ही शाई indelible ink म्हणून ओळखली जाते. ही शाई केवळ भारतातच वापरली जात नाही, तर जगातील इतर देशातही मतदारानंतर शाईने खून करणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे जगातील बहुतांश देशांमध्ये ही शाई भारतातूनच जाते. जर जगभरातले अनेक देश भारतातूनच ही शाई घेतात, तर मग आपल्या इथे ही शाई नेमकी कुठे बनवली जाते? ही शाई भारतात दोन ठिकाणी बनते. हैदराबादमधल्या रायडू लॅबोरेटरीमध्ये आणि मैसूरमधील Mysore paints and varnish limited कंपनीमध्ये. Mysore paints and varnish limited कंपनीने बनवलेली ही शाई निवडणूक आयोग देशातील बहुतांश निवडणुकींसाठी वापरतो. रायडू लॅबोरेटरीमधील बनलेली ही शाई जगातील दुसऱ्या देशांमध्ये वापरली जाते. जगातील जवळपास 90 देशांमध्ये या शाईचा वापर होतो. त्यापैकी 30 देशांमध्ये मैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडची शाई पाठवली जाते.
सुरुवातीला ही शाई छोट्या बाटल्यांमध्ये भरून निर्यात केली जायची. रायडू लॅबोरेटरीचे CEO Shashank Rayudu यांच्या मते आता तंत्रज्ञान बदललं आहे. 2014 नंतर या पुसल्या न जाणाऱ्या शाईने बनवलेले मार्करचं निर्यात केलं जाऊ लागलं आहे. या शाईचा उपयोग हा पल्स पोलिओ या कार्यक्रमातही केला जातो. ज्या मुलांना पोलिओची लस दिली जाते त्यांच्या बोटावरही या शाईने खूण केली जाते. बोटावर लावल्यानंतर अगदीच सेकंदातच त्यांची खूण उमटते आणि 14 सेकंदातच ती पूर्णपणे सुकते. विशेष म्हणजे पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर तिचा रंग काळा होतो. तुम्ही कितीही साबण, पावडर, तेल लावा, हा डाग निघत नाही. किमान 72 तास तरी त्वचेवरून या शाईचा डाग काढता येत नाही. मतदान केल्यानंतर जांभळ्या रंगाची ही शाई तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर लावली जाते. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट केमिकलचं प्रमाण 10 ते 18% असतं. जेव्हा निवडणूक अधिकारी बोटावर ही शाई लावतो तेव्हा आपल्या शरीरातील मिठासोबत प्रक्रिया होऊन सिल्वर क्लोराईड बनतं. सिल्वर क्लोराईड पाण्यात विरघळत नाही, आपल्या त्वचेवर त्याची खूण राहते. या शाईचा वापर 1960च्या दशकापासून होतो आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शाईच्या 21 लाख बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान ही संख्या वाढली आणि 26 लाखांपर्यंत पोहोचली. उल्लेख केल्याप्रमाणे मतदाराच्या बोटावर मतदानानंतर शाई लावली जाते. मार्च 2015 मध्ये निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या एका आदेशानुसार शाई डाव्या हाताच्या तर्जनीच्या नखापासून बोटाच्या पहिल्या पेरावर ब्रशने लावली जाते. ज्या ब्रशने ही शाई लावली जाते त्या ब्रशचं उत्पादनही मैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडच करतो. मतदान अधिकारी EVM control युनिटचे प्रभारी असतात. कंट्रोल बॅलेटचं बटन दाबण्याआधी मतदाराच्या बोटावर शाईची खूण पूर्णपणे लावण्यात आली आहे की नाही याची खातरजमा करणं हे त्यांचं काम असतं. मतदाराच्या बोटावर जर आधीच्या शाईची खूण असेल तर मग शाई कुठे लावायची असाही एक प्रश्न विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मार्च 2021 मध्ये लिहिलेल्या एका पत्रात दिलं आहे. आयोगाने या पत्रात लिहिलं आहे, डाव्या हाताच्या तर्जनीवर जर आधीच्या निवडणुकीची शाई असेल आणि त्याची खूण दिसत असेल तर शाई डाव्या हाताच्या तर्जनीऐवजी मध्यमा किंवा मधल्या बोटावर लावली जावी. जर मधल्या बोटावरही शाई असेल तर अनामिकेवर शाई लावली जावी. आता होत असलेल्या निवडणुका आणि आधी झालेली निवडणूक यामध्ये 2 महिन्यांपेक्षा अधिक अंतर नसावं असं आयोगाचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.